शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक यांच्यामार्फत N S T F D C नवी दिल्ली पुरस्कृत कर्ज योजनेअंतर्गत यशस्वीरित्या व्यवसाय करणारे आदिम जमातीतील संघर्ष आदिवासी पुरुष बचत गटाचे अध्यक्ष श्री रघुनाथ बाळकृष्ण मुकणे व बचत गटातील इतर सदस्य, राहणार निभळपाडा, पोस्ट टेंभुर्ली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांना स्वयंसहायता बचत गट योजनेअंतर्गत शेळीपालन व्यवसायासाठी पाच लाखांचे कर्ज दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी देण्यात आले होते. सदर योजनेची अंमलबजावणी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आता आपण थेट लाभार्थ्यांकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव रघुनाथ बाळकृष्ण मुकणे. मी संघर्ष आदिवासी पुरुष बचत गटाचा अध्यक्ष आहे. आम्हाला गेल्या वर्षी शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळ जव्हार शाखेकडून शेळी पालनासाठी पाच लाख रुपयाचं कर्ज मिळालं होतं. त्या कर्जामधून आम्ही संघर्ष बचत गटाने एकूण साठ शेळ्या खरेदी केल्या व शेड बांधलं. त्या माध्य त्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारे बेनिफिट मिळालेला आहे. आतापर्यंत आमच्याकडे सत्तर ते पंच्याहत्तर शेळ्या आहेत. आम्ही पंचवीस बोकडाची विक्री केलेली आहे. प्रति बोकड हा दहा ते बारा हजाराने आम्ही विकलेला आहे. या अगोदर आमची अशी परिस्थिती होती की जे बचत गटातील काही सदस्य होते, एक चार ते पाच सदस्यांकडे दोन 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 चार चार अशा शेळ्या होत्या, तर ते वेळही वाया जायचा आणि त्यामुळे एकत्रित शेळी पालन होत नव्हतं. परंतु आम्हाला शबरी महामंडळाकडून जो कर्ज उपलब्ध झालं त्या कर्जाचा फायदा आम्ही एकत्रित शेळ्या घेतल्या आणि आता एकूण साठ शेळ्या आहेत, सत्तर ते पंच्याहत्तर शेळ्या आहेत आणि त्यांचं चारण्यासाठी आमच्या गटातीलच काही सदस्य वगैरे जातात. तर आम्हाला चांगल्या प्रकारे बेनिफिट झालेला आहे, नफा झालेला आहे. त्यामुळे मी संघर्ष आदिवासी पुरुष बचत गटाकडून शबरी महामंडळाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.